महायुतीच्या विजयाबद्दल मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचं काल महाराष्ट्रातल्या महिलांनी औक्षण करून अभिनंदन केलं. लाडक्या बहिणींचा हा आशीर्वाद अधिक काम करण्यासाठी प्रेरणा देणारा आहे, असं एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. महायुतीला निवडून दिल्याबद्दल सर्व लाडक्या बहिणींचे आभार त्यांनी मानले. निवडणुकीत आश्वासन दिल्याप्रमाणे बहिणींना 2100 रुपये दर महिना दिला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली जाईल. हे सरकार आपलं सरकार आहे, सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, असं सांगत लाडक्या बहिणींच्या पाठीशी आपण कायम उभे राहू, अशी ग्वाही शिंदे यांनी दिली.
विरोधी पक्ष वाहून गेला, त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही, कुठं गेलो ते. त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि आता तुम्हाला 1500च्या आम्ही ठरल्याप्रमाणे 2100 रुपये करणार, त्याचाही निर्णय आपण घेतला. त्यामुळे तुम्ही जो निर्णय घेतला मतदान करताना तो अतिशय यशस्वी झाला.